एबीएन मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वच स्वागत आहे ताज्या बातम्यांसाठी एबीएन मराठी न्यूज लाईब घडलेली आहे ती एकदम दुर्दैवी घटना आहे या घटनेला आपण मी पण आम्ही पण म्हणजे महावितरणचे लोक पण आम्ही निषेध करतो पण आपण एक काम करू आता आमचे इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेब येतील उद्या पंचनाम्यासाठी महाराष्ट्र शासनाचे इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेब येतील आपण मॅक्सिमम जेवढा पॉझिटिव्ह रिपोर्ट आमच्याकडनं देता येईल म्हणजे महावितरणकडून असू दे किंवा आपल्या महाराष्ट्र शासनाकडनं असू दे हे सगळं आम्ही देऊ आपण जे पंचनामा आहे आता आम्ही तलाठी साहेबांचा जो पंचनामा आहे तो पंचनामा असू द्या किंवा आपले पोस्टमॉर्टम रिपोर्ट असू द्या त्याच्या अकॉर्डिंगली आपण जेवढी मॅक्झिमम मदत करता येईल ह्या शेतकऱ्याला आणि ह्या संकटातून त्याला कसं आपल्याला पाठबळ देता येईल किंवा एक मदत देता येईल ते आपण निश्चितच करू आणि याचा आम्ही आमचे जे वरिष्ठ कार्यालय आहे वरिष्ठ कार्यालयाला पण आम्ही या गोष्टी कळवलेल्या आहेत आणि आपलं जे लाईनचा आराखडा आहे आता ही आपण जिथं उभारलो आहे ह्या लाईनला पण आपण बघू शकता की इकडे स्पेसर लावलेले आहेत ह्या सेम टाईपचे स्पेसर तिथं होते पण हे जे सेंटर पॉईंट आहे तिथून तो कंडक्टर तुटल्यामुळे ही दुर्दैवी घटना झालेली आहे हे आपण काय बाबा कुणी जाणून पुजून करणार नाही आणि तुम्हाला गावातलं एका पण व्यक्तीला असं आहे का आपल्या मायाकडनं कुठला प्रॉब्लेम झालाय की आपण आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं तुमचं बिल जर असलं तरी आम्ही दुरुस्त करून देतोय किंवा काही जरी असले धुमाळाने बोसले तरी तर तुम्हाला अवेलेबल असतात आणि जेव्हा त्यांना फोन आला प्रथम फोन जेव्हा भोसलेला आला तो ॲक्च्युली माहितीमध्ये होता त्याला फोन आल्या केल्या केल्या आपण कंडक्ट मेन फिडर जो आहे पाणीगाव फिडर तो बंद करून घेतला मेन सप्लाय आणि घटनास्थळी पाणी केल्यावर स्टेज सिनेशे एकदम दुर्दैवी घटना पण मॅक्झिमम मदत करायचं आणि मिळेलच